महिला प्रशिक्षण मेळाव्यास जोरदार प्रतिसाद. निंबळक, तालुका फलटण येथील सामाजिक कार्यकर्त्या सौ वैशाली संदीप कांबळे यांच्या माध्यमातून निंबळक गावातील महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या पाहिजेत, त्यांना स्वतःच्या पायावर उभा राहता यावे या उद्देशाने महिलांना मोफत प्रशिक्षण कार्यक्रम शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला महिलांनी जोरदार प्रतिसाद दिला. दिनांक 5 ऑक्टोबर रोजी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. माझी वसुंधरा अभियान, तक्षशिला शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या विद्यमाने व the brilliant health club agree संस्था अंतर्गत सखी महिला कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्र यांच्या सहकार्याने मोफत महिला कौशल्य विकास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या सौ वैशाली संदीप कांबळे, डॉक्टर मयुरा सोनवलकर काळे, प्रताप विलास शिंदे, सौ मनीषा प्रताप शिंदे, निंबळक व परिसरातील महिलांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महिला स्वयंरोजगार प्रशिक्षणाचा शुभारंभ करण्यात आला. या मोफत प्रशिक्षणामध्ये आरी वर्क प्रशिक्षण, शिलाई मशीन प्रशिक्षण, रांगोळी mat making, beauty parlour basic training, कागदी बॅग बनवणे आदींचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. यावेळी काय म्हणाल्या सौ वैशाली संदीप कांबळे, पाहूया.
माझ्याकडून सर्वांचं मी स्वागत करते आणि सगळ्यांना नमस्कार करते आणि सगळ्या उपस्थित झाल्याबरोबर बद्दल या ठिकाणी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायचे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की या ठिकाणी आपण दर रविवारी येतो, भेटतो आणि एकमेकाशी सुसंवाद साधतो. या ठिकाणी या मामींनी बऱ्याचशा शंका विचारल्या, बरेचसे प्रश्न विचारले. खरं तर अशा शंका, असे प्रश्न तुमच्या सगळ्या महिलांना पडले पाहिजेत आणि विचारले गेले पाहिजेत. शंका जर विचारल्या नाहीत तर कुठल्याही अडचणीवरती आपल्याला मात करता येत नाही. आपण ठरवलंय की आपल्याला सक्षम व्हायचंय, आपल्याला सगळ्याच बाबतीत सक्षम व्हायचंय, फक्त आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायचं नाही तर आरोग्याच्या बाबतीतही आपल्याला सक्षम व्हायचंय. आताच मॅडमनी सांगितलं की आपल्याला या ठिकाणी सरकारी दवाखान्यामध्ये सगळ्या ज्या आपल्या तपासण्या आहेत त्या मोफत केल्या जात आहेत, मोफत आपल्याला तिथं तपासलं जातंय. तर या ठिकाणी मॅडमनी सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही नजीकच्या सरकारी दवाखान्यात जाऊन आपल्या तपासण्या करून घ्यायच्या आहेत. आजारी पडलं मगच दवाखान्यात जायचं, मगच तपासणी करायची असं नाही, तर आजारी पडायच्या आधीची लक्षणं आपल्या शरीरामध्ये असतात, ती लक्षणं दिसण्यापूर्वीच जर आपण आपल्या शरीराची तपासणी करून घेतली तर संभाव्य येणारा जो काही धोका आहे तो आपल्याला टाळता येऊ शकतो.
आज जर बघायला गेलं तर कॅन्सर, कर्करोग, मग तो वेगवेगळ्या अवयवाचा कर्करोग आहे, हा दुर्धर आजार आहे, शक्यतो बरा न होणारा आजार आहे असं त्याचं या ठिकाणी आपल्याला माहित आहे. पण त्याचं सुरू होण्यापूर्वीचं जर लक्षण आपल्या लक्षात आलं तर आपण त्याच्यावरती मातही करू शकतोय. आपल्या लक्षात केव्हा येतं? चौथ्या स्टेजला लक्षात येतं. कर्करोग, कॅन्सर चौथ्या स्टेजला गेल्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपल्याला असा असा कॅन्सर झालेला आहे आणि त्यावेळेस वेळ निघून गेलेली असते. पण तेच जर आपल्याला पहिल्या स्टेजला जर कळलं तर आपल्याला त्याच्यावरती उपचार करता येतात आणि तो पूर्णपणे बराही होऊ शकतो. तर या ठिकाणी मॅडमनी सांगितलेल्या पद्धतीनं आपण नजीकच्या सरकारी दवाखान्यात जाऊन, मी ती गोष्ट इथपर्यंत आणू शकत नाही, पण एक मात्र सांगते आता की पुढच्या रविवारी आपण काय करणार आहोत, तर या आपल्या गावामधले जे ग्रामस्थ आहेत, जे वयोवृद्ध आहेत, मग कुणाला बीपीचा त्रास असेल, कुणाला शुगरचा त्रास असेल, कुणाला थायरॉइडचा त्रास असेल, त्याचबरोबर इतर आणखीन कोणाला गोळ्या औषधं चालू असतील, तर त्याचा आपण या ठिकाणी एक मॅडम कॅम्प लावणार आहोत की त्यांना ती जी औषधं आहेत ती महिन्याची औषधं जर आणायला गेली तर साधारण 2-2.5 हजार रुपये लागतात. तर ती औषधं आपण पुढच्या रविवारी या ठिकाणी मोफत वाटणार आहोत. या ठिकाणी बीपीचे असतील, शुगरचे असतील, कोलेस्टेरॉलचे असतील, थायरॉइडचे असतील, तर त्याचा एक कॅम्प आपण या ठिकाणी लावणार आहोत. आपल्या घरामध्ये, आपल्या शेजारी, आपल्या आजूबाजूला ज्यांना कुणाला रोज गोळी खाल्ल्याशिवाय पर्याय नाही अशा लोकांना ही माहिती सांगा, पोहोचवा. अशा लोकांना आपण या ठिकाणी मेडिकल म्हणजे जे मेडिसिन आहेत त्या मेडिसिन्स आपण या ठिकाणी त्यांना मोफत देणार आहोत. फक्त त्यांना ज्या औषधं चालू आहेत त्या औषधाची चिठ्ठी घेऊन यायचे की बाबा मला या महिन्याच्या गोळ्या सुरू आहेत, मला या कंटिन्यू घ्याव्या लागतात, तर त्याची चिठ्ठी घेऊन यायचे. त्या लोकांना आपण या ठिकाणी मोफत औषधं देणार आहोत. सगळ्या योजना तुमच्यापर्यंत मोफत पोहोचवण्याचा माझा एकच उद्देश आहे. तुम्ही म्हणाल मॅडम येतात, बोलतात, जातात, करतात. एकच उद्देश आहे, तो म्हणजे काय, तर माझ्या गावातील महिला सक्षम झाल्या पाहिजेत, माझ्या गावातील तरुण पिढी सक्षम झाली पाहिजे, माझ्या गावातील तरुणांना रोजगार मिळाला पाहिजे, माझ्या गावातील महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाल्या पाहिजेत. याच उद्देशानं या ठिकाणी आपण मागच्या रविवारी वेगवेगळे जे 5 कोर्सेस आहेत जे शासन मान्य आहेत ते कोणताही एक रुपया न तुम्हाला घालवता आपण मोफत देणार आहोत, तेही याच ठिकाणी देणार आहोत. त्याचे फॉर्म आज आपण भरून घेतोय. त्या फॉर्म भरल्यानंतर रोज दुपारी तुमच्या वेळेप्रमाणे तुम्हाला या वेळेत येता येईल त्या वेळेप्रमाणे या ठिकाणी आपण या प्रशिक्षणाला सुरुवात करत आहोत. त्याचा शुभारंभ आजपासून करत आहोत. जास्तीत जास्त महिलांनी यामध्ये सहभाग नोंदवायचा आहे. आता जास्तीत जास्त मी का म्हणते, तर तुम्हाला एक गोष्ट सांगते बघा. आपल्यामध्ये एक पॉवर बँक आहे. आपल्यामध्ये स्वतःमध्ये स्वतःला चार्ज करण्याची शक्ती आहे. असंच एक कैद्याला मृत्यूदंडाची शिक्षा झाली होती, म्हणजे त्याला फासावर लटकवणार होते. तर त्या ठिकाणी काही शास्त्रज्ञांनी म्हटलं की तुम्ही असं तसं त्याला म्हणजे फाशीवरच देणार आहात, फाशीवर चढवणार आहात, तर आम्हाला त्याच्यावरती एक प्रयोग करायचा आहे. प्रयोग करायचा आहे म्हटल्यानंतर न्यायाधीशांनी पण परवानगी दिली. आता त्या कैद्याला एक दोन दिवसांनी या ठिकाणी फाशीची शिक्षा दिलेली होती, ती फाशी होणार होती, 2 दिवसांनी फाशी होणार होती. पण त्या शास्त्रज्ञांनी सांगितलं की याला काय करायचं, आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याच्यावरती एक प्रयोग करतो. न्यायाधीशांनी मान्य केलं आणि प्रयोग करण्यासाठी आता ते सज्ज झाले होते शास्त्रज्ञ. शास्त्रज्ञांनी काय केलं, त्या कैद्याला सांगितलं, तुला अशी तशी फाशी होणारच आहे, पण आम्ही तुला फासावर न लटकवता काय करणार आहे, तर नेमकं त्या दिवशी तुला एक विषारी इंजेक्शन देणार आहे आणि विषारी इंजेक्शन देऊन तुला मारणार आहे, आम्हाला प्रयोग करायचा. आता कैद्याच्या मनात भीती बसली. 2 दिवस आधीच त्याला कळलं की मला विषारी इंजेक्शन टोचवलं जाणार आहे आणि त्या इंजेक्शनामुळं मी लगेच मरण पावणार आहे. कैद्याच्या मनात विचार चालू झाले. हळूहळू हळू त्याचे विचार वाढायला लागले की आता 2 दिवसानंतर मला काय होणार आहे, विषारी इंजेक्शन दिलं जाणार आहे आणि मी त्या इंजेक्शन घेतल्यानंतर लगेचच मरण पावणार आहे. त्याच्या मनात भीती बसली, तो विचार करायला लागला आणि शेवटी 2 दिवसानंतर तो दिवस उगवला आणि त्या दिवशी त्या कैद्याला आणलं आणि कैद्याला आणल्यानंतर त्याला ते इंजेक्शन दिलं. आता त्या शास्त्रज्ञांनी जे इंजेक्शन दिलं होतं ते इंजेक्शन कुठलंही विषाचं नव्हतं, विषारी इंजेक्शन नव्हतं. ते इंजेक्शन साधं ग्लुकोजचं इंजेक्शन होतं. ग्लुकोजचं इंजेक्शन होतं. ते इंजेक्शन त्या कैद्याला दिलं आणि म्हणले, आता तुला विषाचं इंजेक्शन दिलेलं आहे. या इंजेक्शन मध्ये विष भरलं होतं आणि त्याचं इंजेक्शन आता तुला दिलेलं आहे आणि आता तू थोड्या वेळानं मरणार आहेस. त्या कैद्याच्या डोक्यामध्ये आधीच 2 दिवसापासून विचारचक्र चालू होतं की मला विषाचं इंजेक्शन देणार आहेत आणि मी आता तडफडून मरणार आहे. त्याच्या डोक्यात तेच होतं. शास्त्रज्ञांनी ग्लुकोजचं इंजेक्शन दिलं होतं, पण तरी सुद्धा त्याच्या डोक्यात काय होतं की मला आता इंजेक्शन टोचवलंय, ते इंजेक्शन कशाचं आहे? विषाचं आहे.
त्याच्या डोक्यात विचार तोच चालू होता की इंजेक्शन हे विषाचं आहे. आणि काय बघता बघता 1 ते 1.5 तासामध्ये त्याचं पूर्ण शरीर काळं निळं पडलं आणि त्याच्या तोंडाला फेस आले आणि 1.5 तासात तो कैदी मृत पावला. इंजेक्शन कशाचं होतं? विषाचं दिलं होतं का? पण सांगण्यात काय आलं होतं? इंजेक्शन विषाचं आहे. डोक्यात विचार काय चालू होते त्याच्या, की मला विषाचं इंजेक्शन देणार आहे, ते मला विषाचं इंजेक्शन दिलेलं आहे आणि त्याच्यामुळं मी आता मरणार आहे. त्याच्या मनात ठाम निर्णय घेतला होता की आता मी मरणारच आहे. त्याच्या शरीरामध्ये बदल होत गेले आणि आपोआपच त्या ग्लुकोजच्या इंजेक्शनाचं रूपांतर कशात झालं? विषामध्ये झालं. आणि तो कैदी साध्या ग्लुकोजच्या इंजेक्शनानं त्याच्या शरीराला पूर्ण विषबाधा झाली आणि विषाचे जे काही परिणाम आपल्या शरीरावर होतात ते परिणाम त्याच्या शरीरावर झाले आणि तो कैदी त्या ठिकाणी 1 ते 1.5 तासात मृत पावला. याचा अर्थ काय होतोय, तर आपल्या शरीरामध्ये अशी एक पॉवर बँक आहे की ती विषाला अमृत करते आणि अमृताला सुद्धा विष करते. महिलांना माझी विनंती आहे की स्वतःमधली ताकद ओळखा. आपण विचार करायला गेलो, आपण विचार करू लागलो तर आपण जग इकडचं तिकडं करू शकतोय, करू शकतोय ना? महिलांनी जर ठाम निर्णय घेतला की मी नाही बाबा, मी ठरवलंय ना, मग काही का होईना, काही किंमत मोजावी लागली तरी चालेल, पण मी या गोष्टी करणारच आहे. सुरुवातीला मला वेळ लागेल, सुरुवातीला मला सगळ्या गोष्टी जमणार नाहीत. अगदी आपण जन्माला आल्यापासून सगळ्या गोष्टी शिकलेलो नाही आहोत, हळूहळू शिकलेलो आहोत. तसंच या प्रशिक्षणाचं सुद्धा आहे. सुरुवातीला, अगदी सुरुवातीला तुम्हाला काही येणार नाही त्यातलं, पण जसजसं तुम्ही तुमच्या मनामध्ये घ्याल तस तसं तुमच्या मनातली जी पॉवर बँक आहे ती चार्ज होत जाईल आणि त्या पद्धतीनं तुम्ही विचार कराल आणि जसे विचार होतील तसे आचार येतील, तसं तुमचं वागणं होईल. प्रशिक्षणाला आपण सगळ्यांनी सहभाग नोंदवायचाच आहे. कशासाठी प्रशिक्षण घ्यायचंय? तर आपल्या स्वतःसाठी घ्यायचंय. कशासाठी घ्यायचंय? तर आपल्या कुटुंबासाठी घ्यायचंय. कशासाठी घ्यायचंय? तर मला एक स्वयंरोजगाराचा जो रस्ता आहे तो मिळावा, स्वयंरोजगार माझ्याकडनं चालू व्हावा, या उद्देशानं प्रशिक्षण घ्यायचंय. या एका एका प्रशिक्षणाला या ठिकाणी 2 ते 2,500 रुपये फी आहे, पण ती फी न घेता आपण मोफत या ठिकाणी प्रशिक्षण देत आहोत. तुम्ही ते घेण्यासाठी या ठिकाणी यायचंय, प्रत्येक महिलेला सांगायचंय. या ठिकाणी तुम्हाला शासनमान्य प्रमाणपत्र मिळणार आहेत. दर रविवारी तुम्ही येताच, दर रविवारी आपण या ठिकाणी भेटतो, बोलतो, सुसंवाद साधतो. आत्ताच आपल्याला मगाशी महिला नव्हत्या, पुन्हा एकदा सांगते की ज्या निराधार महिला आहेत या महिलांच्यासाठी आता माझ्याकडं फॉर्म उपलब्ध झालेले आहेत. मागच्या रविवारी मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या महिलांना कुठल्याच योजनेचा लाभ मिळालेला नाही अशा माझ्या महिला भगिनींच्यासाठी या ठिकाणी निराधार योजनेचे फॉर्म मी आणलेले आहेत. ते आपण या ठिकाणी भरून जर आपण पात्र ठरत असू तर आपल्याला महिना 2500 रुपये या ठिकाणी मिळणारच आहेत. तसेच पुढच्या शनिवारी म्हणजे येणाऱ्या शनिवारी आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या अंतर्गत आता KYC करायचं काम सुरू आहे. तर ते आपण बाहेर कुठं न जाता, बँकेत वगैरे न जाता या ठिकाणी आपण त्या ऑनलाईन KYC चे फॉर्म भरून घेणार आहोत, KYC करून घेणार आहोत. तर पुढच्या शनिवारी किती महिलांना मुख्यमंत्री योजनेअंतर्गत लाभ मिळतो? हात वर करा बरं. हा, सगळ्याच आहे का? मम्मीच नाही वाटतं लाडकी बहीण. हा, <laughs> म्हणजे हा तुम्ही पण नाही. असू द्या, तुम्हाला आपण संजय गांधी निराधार योजनेमध्ये बसू. तर या ठिकाणी सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत, फक्त मी सोडली तर. असू द्यात. तर या ठिकाणी आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना महिन्याला 1500 रुपये मिळतात त्या महिलांची KYC करण्याचं काम सुरू आहे. जर KYC तुम्ही वेळेत केली नाही तर ते तुमचे येणारे 1500 रुपये जे तुमच्या अकाउंटला जमा होतात, मेसेज आला की आपल्याला कळतं आलं बाई माझे पैसे आले, तर या ठिकाणी ते बंद होतील. तर ते जर तुम्हाला चालू ठेवायचे असतील तर त्यासाठी पुढच्या शनिवारी सकाळी ठीक 10 वाजता या ठिकाणी हजर राहायचंय. आपल्या गावातील आपल्या शेजारणीला, आपल्या घरातील कोण असेल त्या व्यक्तीला तुम्ही सांगायचंय आणि शनिवारी आपला मोबाईल, आपला आधार कार्ड, आपल्या बँकेचं पासबुक घेऊन यायचंय. मगाशी सांगितलेल्या पद्धतीनं मोबाईल चार्ज करून आणायचंय, स्वतःही चार्ज व्हायचंय आणि आपल्या घरालाही चार्ज करायचंय. तर या ठिकाणी तुम्ही बहुसंख्येनं उपस्थित राहता, मनाला खरंच खूप आनंद वाटतो. असंच तुमचा सहभाग दर रविवारी असू द्यात. इथून पुढं आणखीन तुमच्यासाठी वेगळं काही करता येतंय का या उद्देशानं मी बऱ्यापैकी वेगवेगळ्या योजना या ठिकाणी आणत आहे, प्रत्यक्ष लाभ देत आहे. आतापर्यंत जवळपास 283 कुटुंबांना आपण मोफत संसार उपयोगी भांड्याचा सेट वाटप केलेला आहे. तोही कुणाचा 1 रुपया न घेता, कुणालाही 1 रुपया न मागता, अगदी जागा पोच या ठिकाणी 288, मगाशी वाढला आकडा, 288 लोकांना आपण या ठिकाणी गृहोपयोगी भांड्याचा सेट दिलेला आहे. शिष्यवृत्तीचा लाभ या ठिकाणी वेगवेगळ्या लाभार्थ्यांना दिलेला आहे. असेच लाभ माझ्या गावातील प्रत्येक कुटुंबाला मिळावा अशी माझी मनापासून इच्छा आहे आणि त्यासाठी मी माझ्या मनाची तयारी केलेली आहे. माझी पॉवर बँक मी चार्ज केली. मला मला गावासाठी हे करायचंच आहे तर मी करणारच आहे. मला ह्या गोष्टी मला या गोष्टी माझ्या गावातील सगळ्या महिलांच्यासाठी आणि माझ्या तरुण पिढीसाठी करायच्या आहेत. तरुण पिढीसाठी आता तुम्ही म्हणाल फक्त महिला महिला महिला, तरुणांच्यासाठी सुद्धा व्यवसायाच्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. काम आपलं चालू आहे, तरुणांच्यासाठी काम चालू आहे. फक्त काय होतं की कुठेही रस्त्याने जाता येता म्हणलं तरी पुरुष मंडळी एकमेकाला भेटतात, बोलतात, होतं काम. पण आपल्याला घरातलं काम असतं, कुटुंबाची जबाबदारी असते, त्यामुळे आपल्याला वेळ मिळत नाही. म्हणून आपण रविवारचं सगळे एकत्रित जमतो. तरुण वर्गासाठी सुद्धा आमचं सध्या काम सुरू आहे आणि त्या तरुणांनी लाभ घेतलेला आहे. अजून ज्या तरुणांना लाभ घ्यायचा आहे त्यांनी आमच्याशी संपर्क करा, जेणेकरून जास्तीत जास्त आपल्याला तरुणांना सुद्धा या ठिकाणी व्यवसाय उद्योगाला मार्गी लावायचंय. महिलांच्यासाठी तर आपण केलेलंच आहे. अजून पुन्हा एकदा आवाहन करते की आपल्याला 100 महिला या ठिकाणी कामासाठी लागणार आहेत. या ठिकाणी आत्ताच आमच्या भोईटे मामींनी सांगितलं की काय आपल्याला कंपनीमध्ये गेल्यानंतर काय फॅसिलिटी मिळतात. पुन्हा एकदा त्यांच्याकडनं आता संख्या वाढलेली आहे, पुन्हा एकदा आपण त्यांच्याकडनं हा अनुभव घेणारच आहोत. फक्त एवढं लक्षात घ्या की तुम्ही अनमोल आहात, तुमची किंमत तुम्ही ओळखा. अनमोल आहात तुम्ही, तुमची किंमत कोणीही करू शकत नाही. ज्या वेळेस तुमचे विचार बदलतील त्यावेळेसच तुम्हाला तुमची किंमत कळणार आहे. आपली पॉवर बँक आपल्यामध्येच आहे आणि ती पॉवर बँक चार्ज करा. आपल्यामध्ये असणारी मनाची शक्ती चार्ज करा. आत्ताच दसरा झाला, दुर्गेचे 9 अवतार, देवीचे 9 अवतार तुम्ही पाहिले असतील. त्यातले सगळे अवतार आपल्यामध्ये असतात, फक्त आपण ते बाहेर पाडत नाही. पण घरात या सगळ्या गोष्टी आपण अनुभवतच असतो. तर माझी महिलांना एक विनंती आहे की आपण जास्तीत जास्त सक्षम होण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. कुणी तुम्हाला मदत देऊ केली तर तुम्ही सांगा, मी माझ्या पायावर खंबीर आहे, स्वतःची मदत मी स्वतः करू शकते, मला कुणाच्या आधाराची आसऱ्याची गरज नाही. मी मदत तुम्हाला करते, मी आर्थिक मदत करत नाही. करते का? मी कुणाला पैसे देते का? कुणाला आमिष दाखवते का, धरा हे पैसे धरा आणि माझं हे काम करा असं म्हणतेय का? नाही. मी तुम्हाला तुमच्या पायावरती उभा राहण्यासाठी सक्षम बनवते. कसं होतं, आत्ताच मॅडमनी सांगितलेल्या पद्धतीनं मी मागच्या वेळेस पण एक उदाहरण सांगितलं की हाताची 5 बोटं आहेत, प्रत्येक बोट म्हणतं मी श्रेष्ठ आहे, अंगठा म्हणतो मी श्रेष्ठ आहे, हे बोट म्हणतं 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 मी श्रेष्ठ आहे. पण जर एक एकटा बोटाने जर विचार केला तर एका बोटाने काही होत नाही. पण तीच जर बोटं सगळी एकत्र आली तर एकीने या सगळ्या गोष्टी होतात. आणि हे एकत्रित करण्याचं काम मी करते. तुमच्यामध्ये या ठिकाणी सक्षम होण्यासाठी गेले 3-4 महिने झालं मी या ठिकाणी येते, तुम्हाला सांगते. त्याचा बऱ्यापैकी तुमच्यामध्ये फरक मला जाणवतोय. बऱ्यापैकी तुम्ही आता सक्षम होण्यासाठी तयार झालेला आहात. तर स्वतःसाठी एकदा टाळ्या. टाळ्या का वाजवायच्या हे मी तुम्हाला सांगितलंय की टाळ्या वाजवण्यामागचा हेतू काय आहे. आपले अक्युप्रेशरचे पॉइंट्स दाबले जातात आणि टाळ्या वाजवणं हा एक आनंद व्यक्त करण्याचा प्रकार आहे. या ठिकाणी तुम्ही जास्तीत जास्त महिला सहभागी झालात, अजून महिला सहभागी व्हाव्यात अशी माझी मनापासून इच्छा आहे. जास्तीत जास्त महिलांनी या ठिकाणी सहभाग आपला नोंदवायचा आहे आणि एकीनं आणि आपल्या स्वतःच्या पायावरती उभा राहून मला वाटतंय की भविष्यामध्ये आपले निंबळक गाव जे आहे, हे निंबळक गाव एक व्यवसाय करणाऱ्या महिलांचं गाव, व्यवसाय ज्या प्रत्येक घरामध्ये कुठं ना कुठं तरी एखादा लघु व्यवसाय आहे, प्रत्येक घरामध्ये एखादा उद्योग चालू आहे, असं गाव म्हणून जसं महाबळेश्वरच्या तिथं अलीकडं भिलार हे गाव पुस्तकाचं गाव म्हणून ओळखलं जातं, तसं निंबळक हे गाव स्वयंरोजगार असलेलं गाव आहे. प्रत्येकाच्या घरी स्वयंरोजगार आहे असं म्हणायला आपल्याला आवडेल ना? इतिहास वाचण्यापेक्षा इतिहास घडवायला शिकायचंय आपल्याला आता, आणि हा इतिहास तुमच्या साथीनं आपल्याला घडवायचा आहे आणि प्रत्येक महिलेने या इतिहासाचा एक भाग व्हायचंय. व्हाल ना? नक्की? आपल्याला गावाचा कायापालट करायचा आहे. आपल्यामध्ये काहीतरी करून दाखवण्याची क्षमता आहे आणि ती क्षमता आता आपण विकसित केलेली आहे आणि आता आपण पाऊल पुढे टाकायचंय. या उद्देशानं आपण प्रशिक्षण घ्यायचंय. वेगवेगळ्या योजना येतात जातात, त्या योजनांची आपण तुम्हाला माहिती देतोयच, पण त्याचबरोबर या ठिकाणी स्वतःला सक्षम बनवा. बनवणार ना? नक्की? आवाज जरा कमी येतोय, उशीर झालाय कार्यक्रमाला, तरी पण आहेत. तुम्ही या ठिकाणी येतात त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून स्वागत. तुम्ही स्वतःसाठी येताय, मीही तुमच्यासाठी येते आणि त्याच्यामध्ये माझाही एक स्वार्थ आहे की माझा स्वार्थ काय की माझ्या महिला माझ्या बरोबरीनं असल्या पाहिजेत असं मला वाटतं. आज मी स्वतःच्या पायावर उभा आहे, तशा पद्धतीनं महिला सुद्धा स्वतःच्या पायावरती उभा राहाव्यात असं मला वाटतं. म्हणून या ठिकाणी प्रत्येक महिलेनं निर्धार करायचा आहे की मी आजपासून जे ठरवलंय ते करणारच, त्यासाठी मला काही करावं लागलं तरी चालेल. माझी किंमत अनमोल आहे आणि ही माझी किंमत जपून ठेवण्यासाठी मी स्वतःच्या पायावरती उभा राहणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्ही आलात, मॅडमनेही आपल्याला खूप मोठं मार्गदर्शन केलेलं आहे, त्याबद्दल मी मॅडमचे आभार मानते आणि तुमच्या सर्वांचे आभार मानते आणि या ठिकाणी थांबते.